ज्याप्रमाणे आपण श्वास घेतो त्याला इडा पिंगला म्हणजे सूर्यनाडी चंद्रनाडी म्हणतात. तर सुषुम्ना नाडी हे प्रत्येकाने ऐकलं असेल की सुषुम्ना चालू होते, म्हणजे दोन्ही नाकपुड्यातनं एकत्र श्वास घेतो आपण, ते सुषुम्ना चालू असते. तर हा प्रकार म्हणजे ग्रहण काळातली सुषुम्ना म्हणजे सूर्य आणि चंद्र ज्यावेळेस त्यांचं ग्रहण होतंय, आता येत्या 7 तारखेला जे काय आहे ग्रहण, येणारं चंद्रग्रहण जे आहे, त्यावेळेस निसर्गाची सुषुम्ना ऍक्टिव्ह असते. निसर्गाची सुषुम्ना ग्रहण काळात ऍक्टिव्ह असल्यानंतर ज्यावेळेस आपली सुद्धा सुषुम्ना ऍक्टिव्ह होते त्यावेळेस आपण कुठलाही केलेला जप लक्षपटीने फलदायी असतो. आता नॉर्मल 1.25 लाख जप करायला तुम्हाला समजा 2 महिने लागतील, 3 महिने लागतील, तर त्यावेळेस अगदी 5-10 वेळा मंत्र जरी जप केला, एक माळ जरी जप केला तरी त्याचं 1.25 लाखाचं फळ आहे. म्हणजे ग्रहण काळामध्ये जेवढे जास्त मंत्र तुम्ही म्हणाल, सिद्ध कराल, त्याच्यात तुम्हाला जास्त बेनिफिट होईल. तो मंत्र त्या पद्धतीने ऍक्टिव्ह होतो. म्हणून ते ग्रहण काळामध्ये आपण ज्याही काही गोष्टी करू त्या सिद्ध याच्यासाठी होतात की ते निसर्गाची सुषुम्ना ऍक्टिव्ह होण्याचा कालावधी आहे. म्हणून ग्रहण काळामध्ये, होळीच्या दिवसामध्ये जपाला अनन्य साधारण महत्व दिलेलं आहे. कारण इतकं फोकसच नाही ना, आपण 1.25 लाख जप करेपर्यंत कोणाचा फोकस राहणार आहे? आज एक माळ आपल्याकडनं प्रॉपर होत नाही. मग ते आपल्याला शॉर्टकट परमेश्वराने कलियुगात जास्तीत जास्त आध्यात्मिक शॉर्टकट दिलेले आहेत. तर आध्यात्मिक शॉर्टकट म्हणजे काय? पटकन आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी आपल्याला ग्रहण काळात जप करणे अनिवार्य आहे.